माडखोलकर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून ग्रामीण रुग्णालयाची स्वच्छता. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वच्छता हीच सेवा या केंद्र शासनाच्या अभियानाअंतर्गत स्वच्छता मोहीम व प्लास्टिक मुक्त परिसर अभियान राबविण्यात आले. यावेळी रुग्णालय परिसरातील झाडे झुडपे, केर कचरा, विखुरलेल्या प्लास्टिक पिशव्या, बॉटल्स एकत्र करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी स्वयंसेवकांनी रुग्णालय परिसरातील नागरिकांना स्वच्छ परिसर सुंदर परिसर, स्वच्छतेचे महत्त्व, प्रदूषणाचे दुष्परिणाम व पर्यावरणाचे महत्त्व येथील परिसरातील लोकांना सांगितले. स्वच्छतेतून समृद्धीकडे हा संदेश सर्वत्र पोहोचविला. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे जिल्हा समन्वयक SN Patil यांच्या मार्गदर्शनाखाली स्वयंसेवकांनी उत्स्फूर्तपणे स्वच्छता मोहिमेत भाग घेतला होता. जवळपास 50 किलोहून अधिक प्लास्टिक कचरा एकत्र करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. या स्वच्छता मोहिमेमुळे दवाखाना परिसर चकाचक झाला. स्वच्छ झालेला परिसर पाहून नागरिकांच्यातून समाधान करण्यात आले. यावेळी समिती, स्वयंसेवक व ग्रामीण रुग्णालय कर्मचारी, डॉक्टर्स उपस्थित होते. स्वयंसेवकांनी स्वच्छतेतून 50 किलो प्लास्टिक जमा करून त्याची योग्य विल्हेवाट लावली. NSS विभागाच्या वतीने ही स्वच्छता मोहीम यशस्वी केली. यावेळी कमिटी सदस्य SD Gawade, प्राध्यापक RS Patil, NK Patil, प्राध्यापक SB Divekar यांच्यासह स्वयंसेवक व ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य सेवक, डॉक्टर्स उपस्थित होते.